swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
मराठवाड्याचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे. विशेषतः मागच्या माझ्या रेजिममध्ये मी स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्याला दुष्काळमुक्त करायचं आहे आणि त्याकरता जे समुद्रात वाहून जाणारं पाणी आहे ते मराठवाड्यामध्ये आणून मराठवाड्याचं गोदावरीचं खोरं जे एक तुटीचं खोरं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी त्याची तूट भरून काढता येईल. मला आज सांगताना आनंद वाटतो की त्या संदर्भात जवळजवळ सगळे निर्णय आम्ही पूर्ण केले आणि आता त्याचं जो काही डीपीआर आहे तो डीपीआर आम्ही तयार करतो. आणि डीपीआर पूर्ण झाल्यानंतर, कारण हा डीपीआरच तयार करायला किमान सहा महिने लागतील, पण तो डीपीआर तयार केल्यानंतर जवळपास पन्नास टीएमसी पाणी हे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणू आणि त्यातनं या संपूर्ण मराठवाड्याला दुष्काळमुक्त हे आम्ही पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये करू. यासोबत मराठवाड्याचा जो पश्चिम महाराष्ट्राला लगतचा जो काही भाग आहे, विशेषतः उजनीच्या जवळचा जो सगळा भाग आहे त्या ठिकाणी आता आम्ही एक नवीन योजना सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये कोल्हापूर आणि सांगली या दोन शहरांना सातत्याने पुराचा सामना करावा लागतो. आणि आपल्या लक्षात असेल की दोन हजार एकोणीस साली प्रचंड पूर त्या ठिकाणी आला होता आणि मग त्यावेळी मी वर्ल्ड बँकेसोबत बोलणी करून एक एक्सपर्टची टीम त्याच्यावर लावली होती.
swarajyavartaसाठी किरण पाटील, रावेर, जळगाव.
आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की महाराष्ट्राच्या हिस्स्याचं पाणी, कर्नाटकाच्या किंवा पुढच्या राज्यांच्या हिस्स्याचं पाणी, हे सगळं पाणी सोडून म्हणजे जे वाटलेलं आहे केवळ फ्लड वॉटर दोन हजार एकोणीस साली किती होतं? एकशे सत्तर टीएमसी होतं, hundred and seventy T M C. आता आपण या दोन शहरांमध्ये हे जे पाणी जमा होतं, हिस्टॉरिकली जर आपण पाहिलं तरी दरवर्षी ऐंशी टीएमसीच्या खाली ते पाणी नसतं. एवढं सगळं फ्लड वॉटर उपलब्ध आहे. आपला प्रयत्न आहे की आता, आणि त्याला वर्ल्ड बँकेने मान्यताही दिली आहे, मे मध्ये आपण त्याचे टेंडरही काढतो आहोत आणि त्यातनं किमान तीस पस्तीस टीएमसी पाणी हे उजनीच्या माध्यमातून मराठवाड्याकडे आणायचं अशा प्रकारचा आता आम्ही एक योजना तयार केलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये, कारण पाणी केवळ शेती करता नाही तर उद्योगालाही पाण्याची गरज आहे, पिण्याच्या पाण्यालाही पाण्याची गरज आहे, त्यामुळे पाणी हे आपलं जीवन आहे. आणि मराठवाडा जर समृद्ध करायचा असेल तर मराठवाड्याला दुष्काळमुक्त करणं हे अत्यंत काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून आज आपण खूप मोठ्या प्रमाणात हे काम सुरू केलेलं आहे. यासोबत आता आपल्याला माहिती आहे की शक्तीपीठ महामार्गाचं काम देखील आपण आता हातामध्ये घेतोय. जसं समृद्धी महामार्ग आहे तसा शक्तीपीठ महामार्ग हा जवळपास मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी टच करून जाणार आहे. जवळपास सगळे जिल्हे त्यांनी लाभान्वित होणार आहे. आणि हा जरी आपले टुरिस्ट डेस्टिनेशन किंवा आपले जे शक्तीपीठ आहेत, आपले जे रिलिजियस डेस्टिनेशन आहेत यांना टच करत असला तरी हा मराठवाड्याकरता एक नवीन बिझनेस आणि इंडस्ट्रीची वाहिनी म्हणून हा रोड आपण तयार करतो आहोत, जो नागपूर पासनं तर गोव्यापर्यंतचा रस्ता आहे आणि यातनं एक मोठी साऊथ कनेक्टिव्हिटी देखील आपली चांगल्या प्रकारे तयार होणार आहे. त्यामुळे विशेषतः मराठवाड्यातला एक मोठा भाग जो आता एक प्रकारे इंडस्ट्रीपासनं दूर आहे किंवा ज्या ठिकाणी दळणवळणाच्या तेवढ्या सोयी नसल्यामुळे इंडस्ट्रीने अजून त्या ठिकाणी आपला जोर धरलेला आहे, असा सगळा भाग या एका रस्त्यामुळे ढवळून निघेल आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा देखील परिणाम हा आपल्याला पाहायला मिळेल. यासोबत आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला, आज आपलं जे जे एन पी टीचं पोर्ट आहे आपल्या एक्सपोर्ट्स आणि इम्पोर्ट्सच्या दृष्टीने ते सगळ्यात महत्वाचं पोर्ट आहे. आपल्या देशाचा sixty five percent container traffic एकटं J N P T port handle करतं आणि आज आपल्याला कल्पना आहे तिथला टर्नअराउंड टाइम जास्त होतो, अनेक सोयी केल्या तरी आपला आज व्यापार इतका वाढतोय की आपल्याला खूप मोठ्या कॅपॅसिटीची आवश्यकता आहे आणि म्हणून आता आपण वाढवणला नवीन पोर्ट बांधण्याला सुरुवात केलेली आहे. आणि हा जो वाढवणचा नवीन पोर्ट आहे हा जे एन पी टीच्या तीन पट मोठा पोर्ट आहे आणि वाढवणचा पोर्ट हा ऑन इट्स फर्स्ट डे तो जगातल्या पहिल्या दहा पोर्ट मधला एक पोर्ट असणार आहे. इतका मोठा पोर्ट आपण बांधतोय आणि या वाढवणच्या पोर्टला समृद्धी महामार्गावरनं थेट कनेक्टिव्हिटी आपण देतोय. नाशिकच्या जवळून थेट कनेक्टिव्हिटी, कारण नाशिकपासून एकशे नऊ किलोमीटर केवळ वाढवण पोर्ट आहे, त्याच्यामुळे एक डेडिकेटेड ग्रीनफील्ड आपण ऍक्सेस कंट्रोल रोड हा त्या ठिकाणी तयार करतो आहोत, जेणेकरून आज आपण विचार केला तर आपल्या संभाजीनगरच्या या सगळ्या इकोसिस्टीमला इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट करता त्या ठिकाणी जे एन पी टी पोर्ट आता समृद्धी महामार्गामुळे आपल्याला पाच सहा तासाचाच टर्नअराउंड टाइम त्या ठिकाणी राहिलेला आहे किंवा रिचिंग टाइम झालेला आहे. तसंच वाढवण पोर्टला देखील संभाजीनगरवरनं सहा ते आठ तासामध्ये आपण कंटेनर घेऊन जाऊ शकू अशा प्रकारची व्यवस्था आपण त्या ठिकाणी उभी करतो. त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये पोर्टलेड डेव्हलपमेंटचा जो काही एक परत फायदा आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला उचलता येईल आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड ज्या काही आपल्या इंडस्ट्रीज आहेत त्याच्याकरता एक वेगळी इकोसिस्टीम ही आपल्याला या भागामध्ये निश्चितपणे तयार करता येईल.